गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा आहात तुम्ही सांगा आम्हाला. आमचा रियांश हे बघा इथे भांडे करतोय दोघ जण, सरा आणि रियांश दिसतोय बघा. हे शाळेला सराला उशीर झालेला आहे. हे बघा हे कपड्यामध्ये बसलेले आहे. हे बघा ह्या रियांश आहे. सरा शाळेत जात नाही का? हा रियांश शाळेत जात नाही. सराला उशीर झालेला आहे शाळेत जायला. सराला उशीर झालेला आहे. सरा आता उठलेली झोपेतून. सरा आता शाळेत टीचर सराला मारणार आहे स्कूलमध्ये. हे बघा टाइमपास करून राहिली. सरा तयारी कर शाळेची लवकर लवकर. दे चहा पी लवकर, पी लवकर लवकर. रियांश तू काय करतोस? जाते शाळेत? जात नाही काय? ठीक आहे. तर मित्रांनो भरपूर दिवस झालेला व्हिडिओ बनवला नव्हता, म्हणून आज हा व्हिडिओ बनवला. तर आमच्या सर्वांच्या तब्येती चांगल्या नाही आहे, सगळेजण आजारी आहे, सर्दी खोकला झालेला आहे. सराला, रियांशला, सराच्या पप्पाला, सरांच्या मम्मीला, सरांना सर्दी खोकला झालेला आहे. ठीक आहे, बरं वाटत नाही आहे, सगळे आजारी आहे.